नमस्कार, अजिंक्य भारत न्यूजच्या या विशेष कार्यक्रमात मी तुमची होस्ट पल्लवी मनपूर्वक हार्दिक स्वागत करते. नुकताच भारतीय महिला क्रिकेट संघाने विश्वकप आणला आहे आणि "मारी छोरी छोरो से कम है के" हे डायलॉग तर आपण ऐकलं आणि ते पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे आपल्या अकोला जिल्ह्यातील कन्येने. कन्येचं नाव आहे प्रगती जगताप, ज्या गटविकास अधिकारी म्हणून पंचायत समिती कळमेश्वर इथे नुकत्याच नियुक्त झालाय. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या राज्याच्या या परीक्षेमध्ये राज्यात त्या अनुसूचित जाती प्रवर्गातून प्रथम आल्या आहेत. तर खास एक विशेष मुलाखत त्यांची, जेणेकरून अनेक जे या स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी ही प्रेरणादायी मुलाखत नक्कीच ठरणार आहे. तर सगळ्यात आधी हार्दिक स्वागत करते.
धन्यवाद.
कशा आहात? सगळीकडनं शुभेच्छांचा वर्षाव.
नाही, खूप आनंद होत आहे. इतकं तर मला अपेक्षितच नव्हतं आणि माझ्या फॅमिलीला खूप जास्त आनंद होत आहे त्या गोष्टीचा.
मला सगळ्यात पहिलं तुम्हाला असं विचारावंसं वाटेल की बरीच आव्हानं या प्रवासामध्ये आहेत, परंतु आम्ही असंही ऐकलं आहे की तुमच्या कुटुंबामध्ये आपले आधारस्तंभ आपले वडील असतात. त्यांची छत्रछाया आता नाही आहे, ते आपल्यामध्ये नाही आहेत. नक्कीच त्यांचे आशीर्वाद तुमच्यासोबत आहे आणि आज तेही सुद्धा तुम्हाला बघत असतील की तुम्ही इतकी मोठी अचिव्हमेंट केली आहे. तर कसा हा प्रवास होता?
माझं ग्रॅज्युएशन पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला इथनं पूर्ण झालं आहे 2016मध्ये. मी ॲग्रिकॉस आहे आणि 17पासनं मी UPSCची प्रिपरेशन करत होते. सोबत मी ॲग्री, MPSC, राज्यसेवा, बँकिंग सगळ्याच एक्झाम्स देत होते की कुठे पण सिलेक्शन झालं तर. त्याच्यानंतर 2018 ते 2022च्या दरम्यान मी कृषी सेवक या पदावर रुजू होते नागपूर जिल्ह्यामध्ये. त्याच्यानंतर 2020च्या राज्यसेवेच्या परीक्षेमधनं 2022 मध्ये माझी सहाय्यक गटविकास अधिकारी म्हणून निवड झाली होती. सध्या मी गटविकास अधिकारी, पंचायत समिती कळमेश्वर, जिल्हा नागपूर येथे रुजू आहे आणि 2024च्या राज्यसेवा परीक्षेतनं म्हणजे मला अपेक्षित आहे की मला मुख्याधिकारी सहाय्यक आयुक्त महानगरपालिका गट हे पद मिळेल. धन्यवाद.
आणि ते एक पद मिळणारच आहे. आमच्या शुभेच्छा आहे आपल्यासोबत. खरं तर ज्या प्रकारे डोळे पाणावले आहेत, माझ्याही अंगावर शहारा येतोय, कारण वडील म्हणजे आपली सावली असतात. ती सावली सतत सोबत आहे असं नाही आणि म्हणूनच आपल्या मुलीचा जो आनंद आहे आज, त्यांच्या ज्या पॉझिटिव्ह वाईब्स आहेत, त्यांचे जे आशीर्वाद आहे आणि त्यांची एक प्रेरणा जी आहे ती सतत प्रगतीला या प्रवासात उत्साह देत होती, प्रेरणा देत होती की ती तिचं स्वप्न पूर्ण करेल. आणि आज तो दिवस झाला आहे. संपूर्ण अकोला जिल्ह्यात सगळेच पत्रकार अगदी सकाळपासून रांगा लागल्यात की कधी प्रगतीताईंचा आम्हाला मुलाखत मिळेल किंवा कधी प्रगतीताईंचे हे आदर्शयुक्त विचार समाजापर्यंत पोहोचतील. परंतु नक्कीच हा प्रवास दिसतो तितका सोपा नव्हता. याच्यामध्ये अडचणी तर असतील आणि सगळ्यात महत्त्वाचं, एक महिला म्हणून काय आव्हानं होती?
महिला म्हणून म्हटल्यापेक्षा मी तसे असलेले आव्हानं आधी सांगेल. माझं जे बॅकग्राऊंड आहे ते ॲग्रिकल्चरचं आहे. पर्टिक्युलरली मला MBBS करायचं होतं, पण माझं झालं नाही त्याच्यामध्ये, म्हणून मी ॲग्रिकल्चर चूज केलं. आणि त्याच्यानंतर जेव्हा मी बार्टी UPSCच्या बॅचला गेले 2018मध्ये, ते म्हणून म्हटल्यापेक्षा मला ओव्हरऑल भरपूर चॅलेंजेस आले. वन ऑफ the challenge हे होतं की मी छोट्या शहरामधनं गेली होती तिथे, तर तिथलं एक्सपोजर मला पहिले तर नव्हतं. दुसरं, मी जे बार्टी UPSCच्या बॅचमध्ये होती तिथे ऑलमोस्ट सगळेजण मेडिकल बॅकग्राऊंडचे होते, मी एकटीच ॲग्रिकल्चरची होती.
बरं.
तर तिथे पहिला प्रश्न हा होता की ॲग्रिकल्चर मराठीतनं असतं का?
बरं.
<laughs> तर मग ते एक तो न्यूनगंड तर नाही, मी माझं फॅमिली थोडीशी हेच होती की मी पहिलेपासून डिबेटमध्ये आणि स्पीचेसमध्ये कॉम्पीट केलं होतं, त्याच्यामुळे पण ते वाटायचं की आपण थोडं मागास भागातनं येतो.
बरं.
पण UPSCची प्रिपरेशन मी घरी करू न शकल्यामुळे मी विचार केला की आधी आपला जो प्लॅन बी आहे राज्यसेवा तो एक्झिक्यूट करू आणि राज्यसेवेतनं एखादं पद घेऊ आणि त्याच्यानंतर UPSCची प्रिपरेशन कंटिन्यू करू. पण त्याच्यामध्ये भरपूर चॅलेंज, भरपूर गोष्टी आल्या ज्या मला म्हणजे असं वाटतं की मी जेव्हा कृषीसेवक म्हणून सिलेक्ट झाले तर मला फील्डवर्क होतं. मी कृषीसेवक त्याच्यासाठीच निवडली होती. मी ऑफिस पोस्टिंग नव्हती घेतली, मी फील्ड घेतली होती, कारण मला फील्डमधून लवकर येऊन मग मला अभ्यास करायला 7-8 तास तरी मिळायचे.
बरं.
आणि सहाय्यक गटविकास अधिकारी झाल्यानंतर 2021च्या एक्झामच्या आधी, 2000 सॉरी 21च्या इंटरव्ह्यूच्या वेळेस माझी तब्येत खराब झाली. मला जॉन्डिस झाला, हॉस्पिटलला ॲडमिट केलं आणि मला ICUमध्ये, माझ्या बाजूला एक डेथ झाली होती, तर मला ICUमध्ये इन्फेक्शन झालं आणि मी व्हेंटिलेटरवर जाणार होती.
बरं.
माझे फ्रेंड्स आणि फॅमिली त्यांच्यामुळे मग मी थोडी स्टेबल झाली, पण जवळपास माझा सव्वा महिना माझा हॉस्पिटलमध्ये गेला. आणि त्यावेळेस 2022ची मेन्स होती, म्हणजे 21, 22, 23 जानेवारीला मेन्स होती आणि 19ला मी स्वतः फिजिओथेरपिस्टकडून घेऊन डिस्चार्ज घेतला मेन्सला जायसाठी.
बरं.
माझ्या भावानी मला म्हणजे आम्ही व्हीलचेअर तिथनं मागवून खाली थोडंसं अरेंजमेंट करून तिथे मेन्स दिली होती माझी 22ची. आणि 21चा इंटरव्ह्यू एका महिन्यानी आला. मग इंटरव्ह्यूच्या वेळेस परत माझी तब्येत खराब झाली, मला ॲडमिट केलं होतं. मग माझा इंटरव्ह्यू तो मी पोस्टपोन केला. अशा प्रकारे ते 2 वेळेस माझी क्लास 1 यामुळे गेली, कारण की मी स्टेबल नव्हती, हेल्दी नव्हती. त्याच्यानंतर 23च्या याच्या वेळेस पण परत माझी तब्येत खराब झाली होती. आणि 24च्या म्हणजे 2023च्या मुलाखतीच्या वेळेस म्हणजे पप्पा रात्री 11 वाजता गेले आणि माझा सकाळी 7ला इंटरव्ह्यू होता, म्हणजे त्यांचा रिपोर्टिंग टाईम 7चा होता.
बरं.
मी मुंबईला होते, तर मी परत आले घरी, कारण मग क्रिमेशन वगैरे होत होतं. तर तो माझी मुलाखत ती गेली 2023ची, एका महिन्याने मी दिली परत ती. त्याच्यानंतर 2024च्या प्रिलिम्सच्या आधी 10 दिवसाआधी वगैरे आजोबा गेलेत. आजोबांनी जेवण सोडलं होतं पप्पा गेले म्हणून 3-1 महिन्यांनी. आणि त्याच्यानंतर मग जवळपास 3-3.5 महिने माझे, म्हणजे पप्पा गेल्यापासनं
याच्यातच थोडंसं.
यातच गेलेत थोडे. पण मी मग नंतर मला असं वाटलं की आपण याच्यातून म्हणजे बाहेर कसं निघायचं, तर मी सुरुवातीपासून अभ्यासच करत आलेली होती. लहानपणीपासून मी अभ्यास करते, मला आवडतं अभ्यास करायला. असं म्हणून नाही, मला वाचनाची आवड आहे आणि मी घरात वाचन करायची. त्याच्यामुळे मी म्हटलं की आपण परत प्रिपरेशन सुरू करू, मे बी आपण याच्यातून बाहेर येऊ शकू. आणि लकीली मी अभ्यास केला आणि हां त्याच्यातनं बाहेर आले आणि ती ही परीक्षा आहे 2024ची.
आणि खरं तर बघा दर्शक हो, मला सांगावंसं वाटतं या निमित्ताने की आपण जितकेही मुलाखत बघत आहे तर MPSC म्हणजे हा एक संघर्षाचा काळ असतो, त्यानंतर एक निष्ठेचा काळ असतो. सतत 5-6 वर्ष एकच परीक्षेचा अभ्यास करणं आणि आपल्याला असं वाटतं की नाही, मग आपण याच्यासोबत जोडीला काही दुसरं काम करू शकत नाही किंवा प्लॅन बी हा असू शकत नाही. परंतु प्रगतीताईच्या आयुष्यात एवढा जॉब आणि ह्या सगळ्या परीक्षा करत करत आज त्यांच्या स्वप्नातली जी पद आहे, जे स्वप्नातली त्यांची जी इच्छा होती ती पूर्ण झाली आहे. विचार करा तुम्ही, वडिलांची छत्रछाया अवघ्या 3-4 महिने आधी जाणं, पुन्हा हिमतीने उभं राहणं आणि तो इंटरव्ह्यू देणं, तर याच्यासाठी जिगरा लागतो आणि हा जिगरा प्रत्येकामध्ये असायला हवा आणि यांच्यापासून आपण ही प्रेरणा घ्यायला हवी, या मुलाखतीच्या निमित्ताने सांगायला हवं. कारण जेव्हा तुमचा स्वतःवर विश्वास असतो तेव्हा म्हणतात ना, पुरी कायनात भी आपसे जुड जाती है, तर अशा टाईप हे आहे. त्यामुळे तुम्ही युनिवर्सला चॅलेंज करा, युनिवर्स तुमच्यासोबत असेल. अतिशय खरंच रोमांचक असा तुमचा प्रवास आहे, सोबतच प्रेरणादायी असा प्रवास आहे. परंतु एक विद्यार्थी जे तुम्हाला बघत आहेत किंवा जे आता अपकमिंग परीक्षा देण्यासाठी उत्सुक आहेत, त्यांना एक काय तुमचं सांगणं असेल की याच्यामध्ये फक्त अभ्यास, एक अभ्यास तुम्ही केलाय की तुमचे विरंगुळाही तुम्ही जपलाय?
मला डान्स करायची आवड आहे. मी फोक डान्स करते.
बर.
त्याच्यानंतर मी गझल मला म्हणायला आवडतं आणि ऐकायला पण आवडतं. कुकिंगची मला खूप आवड आहे, मी कुकिंग करते. आणि अजून मला फिरायची खूप आवड आहे, मी खूप फिरते, म्हणजे ऑल ओव्हर इंडिया मी खूप फिरलेली आहे आतापर्यंत आणि अजूनही फिरतच आहे. एक सांगेल की 2018मध्ये मी कृषीसेवक म्हणून रुजू झाले. कृषीसेवक ही क्लास 3ची पोस्ट होती. तर भरपूर लोकांचं, म्हणजे माझं सिलेक्शन झाल्यानंतर सगळ्यांचं म्हणणं होतं की गव्हर्नमेंट सर्व्हिस सोडून तू प्रिपरेशन का करते आणि एक मुलगी म्हणून आता तू सेटल हो, तुझं म्हणजे पुढे लग्न आहे आणि फॅमिली आहे.
लग्न वगैरे पुढे.
तर मला वाटतं की आपण स्वतःच्या क्षमता ओळखून आपल्या कॅपेबिलिटीला काय म्हणजे काय जमू शकतं ते जर आपण ओळखलं तर आपण कुठली परीक्षा क्लिअर करू शकतो. मला असं कृषीसेवक असताना वाटायचं की आपण अधिकारी बनायला हवं, मे बी आपण इंटरव्ह्यूपर्यंत पोचलं तर फायनल रिझल्ट येऊन जाईल, कधीतरी पोस्ट निघेल. आणि माझे ते सगळे फ्रेंड्स, म्हणजे तेव्हा भरपूर खूप कमी लोकं झाले होते माझ्याजवळ. मी कृषीसेवक जेव्हा म्हटलं की नाही मला अभ्यास करायचा आहे, पण आता मला भरपूर लोकं जोडलेले आहे त्याच्यानंतर.
तर ही एक वेगळीच, काय म्हणता येईल, एक वेगळीच एनर्जी आहे, एक वेगळीच एनर्जी आणि एक वेगळाच उत्साह आहे. खरं तर हा उत्साह एक कुठून तरी आतमधून एक स्वतःवरचं प्रेम असतं. मला तुमच्या या बोलण्यातून प्रचंड असं जाणवत आहे की त्या उत्तम वाचक आहेत, त्या उत्तम नृत्यांगणा आहे, लोकनृत्य त्या सादर करत असतात, सोबतच त्यांची विरंगुळे जपत त्यांनी इतकी मोठी परीक्षा, आणि ही सोपी गोष्ट नाही आहे की महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या राज्यात अनुसूचित जातीतून प्रथम येण्याचा बहुमान यांनी मिळवला आहे. तर ही एक वेगळी ऊर्जा, ही वेगळी निष्ठा केव्हा असते जेव्हा तुमचा स्वतःवर विश्वास असतो. पावलं पावली जाणवते की एक तडफदार, एक आत्मविश्वासू जी स्त्री आहे. नक्कीच तुम्ही जेव्हा या पदावर काम करत आहात आणि एक समाजामध्ये सुद्धा त्याचं नेतृत्व आम्हाला बघायला मिळेल. काय अशा समाजातील अडचणी वाटतात की त्याच्यावर तुम्हाला प्रामुख्याने काम करायचं आहे?
मला तर पहिल्यांदा महिलांचा जो आपण सामाजिक स्तर उंचावतोच आहे, पण त्याच्यासोबतच जो न्यूनगंड महिलांमध्ये आहे की मी हे काम करू शकत नाही. आता ज्या महिला पुढे गेल्या त्या सोडून पण अजून भरपूर महिला आहे जिथनं मी येते तिथनं पण की तर तो मला असं वाटतं की मी काढण्यासाठी मदत करेल. त्याच्यानंतर जे विद्यार्थी प्रिपरेशन करतात MPSC, UPSC all overall एक्झाम्सचे, त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी किंवा त्यांना पुढे नेण्यासाठी आम्ही सगळेच उत्सुक आहे. आणि मला असं वाटतं की अशा इतके कष्ट घेणारे आणि मेहनती मुलं सतत प्रयत्नरत राहून पुढं जावं आणि ओव्हरऑल सोसायटीसाठीच मला काम करायचं आहे. माझं फॅमिली बॅकग्राऊंडच सामाजिक बांधिलकीचं आहे, त्याच्यामुळे मला समाजासाठी ती आस्था आधीपासूनच आहे.
घरातूनच सामाजिक वारसा जो आहे, म्हणजे बालपणापासून त्या पाहत आहेत. नक्कीच वडिलांचं सुद्धा त्याच्यामध्ये खूप मोठं श्रेय आहे आणि आजोबाही, मला असं वाटतं आजोबाच्या अगदी जवळची प्रगतीताई असेल आणि ह्या सगळ्या गोष्टी एकत्र येऊन असं व्यक्तिमत्व घडत असतं. कुठेतरी अधिकारीपदी जात असताना ऑलरेडीच अधिकारी पदाचं एक अस्तित्व स्वतःमध्ये उमटवायचं असतं. त्या लहानपणापासून संस्कार त्यांच्यावर ते आहेत, परंतु सरते शेवटी प्रगतीताईला बघणाऱ्या अनेक मुली आहेत, अनेक जे उत्सुक उमेदवार आहेत, अभ्यासाची तयारी करतायत ते सुद्धा आहेत. प्रगतीचा इतर होणाऱ्या प्रगतीसाठी काय मेसेज असेल?
आपण ठरवलेलं जे ध्येय आहे ते कमी करू नका. सगळ्यात वरचं ध्येय निवडा, कारण की मी UPSC निवडलं तेव्हा मला राज्यसेवा मिळाली. आणि दुसरं हे आहे की कोण काय सांगतं यापेक्षा मला काय वाटतं आहे, मी कुठपर्यंत स्टेबल होऊ शकते आणि माझे चॅलेंजेस काय आहे आणि माझ्या कॅपेबिलिटीज काय आहे ह्या स्वतः ओळखा, स्वॉट ॲनालिसिस करा आणि सतत जर प्रयत्न केले तर एक दिवशी मला, म्हणजे हे अनपेक्षित यश आहे माझ्यासाठी, तर मी इथपर्यंत कधी विचार केला नव्हता जे मला मिळाले, तर सगळ्यांनाच अपेक्षेच्या बाहेरच मिळेल जर प्रयत्न करत राहिले तर सतत. आणि महिलांनी पर्टिक्युलरली जे म्हटलं जातं समाजामध्ये की महिलांना एक म्हणजे एक बाबा त्या मागास आहे किंवा त्यांना काहीतरी एक आहे की बाबा महिला पुढे जाऊ शकत नाही, हा जो न्यूनगंड आहे किंवा मी करू शकणार नाही महिला म्हणून, पण मी याला असं न बघता मी या एवढ्या वर्षांमध्ये असं बघते की महिला म्हणून मला खूप प्रिव्हिलेजेस मिळालेले आहेत.
म्हणजे बाकीच्या सगळ्या गोष्टी महिलांशी जोडलेल्या असतात.
तर आपण महिला म्हणून आपल्याला मागे न आणता लोक आपल्याला पुढं पण नेऊ शकतात. म्हणून स्वतःला महिला म्हणून लकी नशीब लकी समजून आपण काहीतरी करायला हवं.
अतिशय सुंदर अशी मुलाखत आपली प्रगतीताईंसोबत झाली आहे आणि खरोखर प्रत्येक मुलाखतीच्या प्रत्येक टप्प्यात एक प्राऊड फील होत होतं मला की मी एक खूप पॉवरफुल वुमनजवळ बसलेली आहे. आणि असंच तुम्हाला सुद्धा यांच्यातनं प्रेरणा घ्यायची आहे. तुमचे स्वप्न पूर्ण केव्हा होतील? जेव्हा त्याच्यामध्ये सातत्य असेल, निष्ठा असेल आणि स्वतःवरचा विश्वास असेल. तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया गरजेच्या आहे. तत्पूर्वी बघत राहा Ajinkya Bharat News. नमस्कार.